एक मे रोजी महाराष्ट्र स्थापना दिन आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं गौरवशाली महाराष्ट्र सुवर्ण कलश चित्ररथाचं आयोजन करण्यात आलंय. पंचवीस एप्रिल रोजी पन्हाळगडावरील शिवमंदिरापासून त्याचा शुभारंभ होणार असून त्याबद्दलच्या नियोजनाची बैठक मार्केट यार्डातील राष्ट्रवादीच्या कार्यालयात पार पडली.
महाराष्ट्र दिनाचा सुवर्ण कलश चित्ररथ राज्यातील सहा महसूल विभागातून निघणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून पश्चिम महाराष्ट्रातील चित्ररथाचा मान Kolhapur जिल्ह्याला मिळालाय. या कार्यक्रमाच्या नियोजनाची बैठक मार्केट यार्डातील राष्ट्रवादीच्या कार्यालयात झाली. या चित्ररथात जिल्ह्यातील सर्व गडकोट किल्ल्यांवरील माती, नद्यांचं पवित्र जल, प्रमुख ऐतिहासिक घटनांची शिल्प यांचा समावेश असणार आहे. पंचवीस एप्रिल रोजी पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराज मंदिरापासून या चित्ररथाचा शुभारंभ होईल. तीस एप्रिल रोजी राज्यातील सर्व कलश मुंबईत संकलित केले जातील. यावेळी महाराष्ट्राच्या आजवरच्या सर्व मुख्यमंत्र्यांचा सत्कार केला जाणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील चित्ररथ कार्यक्रम सर्व कार्यकर्त्यांनी यशस्वी करावा असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, बाळासाहेब देशमुख, एस एन मुजावर, मधुकर जांभळे, सुहास जांभळे, मानसिंग गायकवाड, कृष्णा चौगले, आप्पासाहेब धनवडे, युवराज पाटील, भैया माने यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.